गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर गुड इव्हनिंग नाही, ॲक्च्युली गुड नाईट म्हटलं पाहिजे, कारण रात्रीचे नऊ वाजलेले आहेत आणि मी व्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर आम्ही जस्ट आता बाहेर जाऊन आलो. आज आहे बुधवार आणि आज शरदला सुट्टी होती. तर आमचा दिवस एकदम असा छान आरामात आरामात गेला आणि संध्याकाळी शरद जिमवरून जाऊन आल्यानंतर आम्ही थोडं बाहेर गेलो होतो. तर बाहेर काही कारणासाठी म्हणजे छोटं मोठं सामान घ्यायचं होतं, जसं की त्याच्या जिमच्या डाएटसाठी लागणारं सामान आणि थोडंसं आमच्या हेल्दी ॲक्टिव्ह लाईफ लाईफस्टाईलसाठी आम्ही जे थोडंफार आता सध्या करतोय तर ते थोडं गोष्टी आणायला गेलो होतो. त्या म्हणजे एकतर अंडी, त्याच्यानंतर सनफ्लॉवर सीड्स जे आम्ही खायला थोडं सुरुवात केलेली आहे. त्यानंतर अजून आहे, अजून काय काय घेतलं आहे आम्ही, दूध घेतलेलं आहे आणि बरेचसे असे छोटे मोठे आयटम्स आहेत जे मी थोड्या वेळाने दाखवेन. आज आहे पंधरा तारीख, आज आहे आमच्या अवनी नायकीनबाईचा बड्डे. तर अवनीला वाढदिवसाच्या आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो आमच्या चॅनलवरून सुद्धा. खूप खूप मोठी होऊ देत आणि छान अशी एक्सप्रेशन क्वीन म्हणून ओळ ओळखली जाऊ देत पूर्ण जगामध्ये. आणि तिला आज बड्डेचं विश केलं. आज ॲक्च्युली शरदला सुट्टी होती तर आम्ही जाणार होतो अवनीच्या बड्डेसाठी, पण नाही जाण्याचं रिझन हे होतं की आज तिचं काय होतं, दरवेळेस दर पाच वर्षांनी ना तिचा बड्डे चार वर्षांनी संक्रांतीच्या दिवशी येतो. तर ॲक्च्युली तिचा बड्डे आला असता काल, पण ह्या ह्या वर्षी काय माहिती ह्या वर्षी येणार होता संक्रांतीच्या दिवशी, पण क समहाव नाही आला तो, का म्हणजे काल आला असता तर काल चौदा तारीख होती आणि आज पंधरा, तर आजच्या दिवशी आला. तर काल तर तिला शाळेला सुट्टी होती आणि आज सुट्टी नव्हती, त्याच्यामुळे ती गेली होती शाळेमध्ये. बारा वाजता शाळेत जाऊन ती साडेपाचला वगैरे परत येते. त्याच्यामुळे आम्ही संध्याकाळी गेलो तर आम्हाला पुन्हा यायला इकडे लेट होणार, त्याच्यामुळे मग आम्ही कॅन्सल केलं. म्हटलं कधी सॅटर्डे संडे असेल त्यावेळेस मग मग अवनीला भेटून येऊ. आणि त्यामुळे बड्डे गर्लला तर भेटलो नाही आहेत आम्ही. आणि इकडे आहे
नाही मग आ उ उ करते, समजलं नाही मला काय.
the great the great Maratha
great great हा ग्रेट मराठाच आहे मी तसा पण.
The great Maratha आहे. आणि येस, थोड्या वेळाने आम्ही काय करणार आहोत, तर थोड्या वेळाने आम्ही करणार आहोत, जसं तुम्हाला माहिती आहे की माझे खूप सारे प्रोफेशन आहेत. तुम्ही म्हणाल ही नक्की काय काय करते, तर तुम्हाला माहिती आहे की मी योगा क्लासेस घ्यायची आणि माझ्याकडे एक बॉडी स्कॅनर आहे जे आपल्या येस जे आपल्या बॉडीचे ॲनालिटिक्स दाखवतात, ज्याच्यामध्ये बी एम आय आहे,
हा, त्याच्यामध्ये मला मला माझा माझा बॉडी फॅट मेजर करायचा आहे.
द्या द्या.
आणि <laughs> माझा हात दुखायला लागला म्हणून. तर ज्याच्यामध्ये बी एम आय आहे, बॉडी फॅट बॉडी फॅट आहे तीन टाईप्सचे, तर ते सगळं आपल्याला मसल मास आहे, तर हे सगळं कॅल्क्युलेट होतं त्याच्यामध्ये. तर आता थोड्या वेळाने आम्ही ते शरदचं आणि पर्यायाने माझंसुद्धा कॅल्क्युलेट करणार आहोत आणि ते तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. शरदचा रिपोर्ट स्पेशली, कारण त्याने त्याची ट्रान्सफॉर्मेशन जर्नी सुरू केलेली आहे आणि ती तुमच्यासोबत तो शेअर करतोय, लवकरच येईल आणि त्यासाठीच हे सगळं सामान आणायला आम्ही गेलो होतो जे आहे.
नाही नाही, मी माझा इंस्टाग्रामवर दुसरा पेज खोलला, कारण की मी तिकडे ते थोडेसे असे म्हणजे शर्टलेस असे फोटो नाही टाकत आपले फॅमिलीवाले सगळे, तर मी ते तिकडे त्या तिकडे टाकलेत.
येस, हो आहेत, हो हो बरोबर. तर तो खूप सिरियसली हे करतोय, तर म्हटलं की कोणाला अजून कोणाला असं ट्रान्सफॉर्मेशन करायचं असेल तर त्यांना नक्कीच हेल्प होईल.
नाही, माझं करण्याचं एक रिझन मी सांगतो. मला बघा, बॉडी बिल्डिंगचं शौक मला खूप पहिल्यापासून आहे, म्हणजे एट स्टँडर्ड एट नाही नाही जोडे नाही, मी बसून करतो.
थोडा मी जोडाने जोडाने पकडली.
एट स्टँडर्ड पासून आहे, म्हणजे आठवी पासून मी वर्कआउट करतो. तर मला असं झालंय की आता बरेच म्हणजे तू बोललीस ना मला, कृतिका बोलला अरे काय काय छोटी छोटी पोरं ब्रँड स्पॉन्सरशिप मिळते त्यांना.
येस येस बोलली मी त्याला हे.
तर मी माझं असं ना की मला एवढी एवढी आवड आहे तर भाई मी का नाही करू. तर मी बोललो चल मी आज मी आज पहिल्यांदा खूप दिवसांना पहिले एक मिनी ब्लॉग टाकला फिटनेसचा, तर I hope तो पेज ग्रो त्या.
आणि सॉरी म्हणजे ह्याला इंटरप्ट करते, सगळेजण करतात म्हणून कर असं नाहीये, पण मी त्याला का सांगितलं हे, कारण सगळेजण करतात ते तर ठीक आहे, पण ह्याने ऑलरेडी जर शरदची प्रोफाईल तुम्ही बघितली असेल फेसबुक किंवा इंस्टाग्रामची, तर त्याचे जुने फोटोज बघा की तो हे करू शकतो. त्याच्यामुळे मी तिला त्याला हे सांगितलं की लोक करतात तर तू का नाही करत, लोक करतात म्हणून असं नाही, पण त्याने ऑलरेडी ती गोष्ट केलेली आहे, तो करू शकतो.
हा नाही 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 करू शकतो करू शकतो.
त्याच्यामुळे त्याला मी थोडंसं मोटिवेट केलेलं आहे.
आता थोडंसं माझ्यामध्ये थोडं मोटिवेशन दिलं तर मला ॲक्च्युली माझं असं एम पण आहे की मला पहिली सप्लिमेंटची कुठली तरी स्पॉन्सरशिप मिळावी.
तो ते खूप दिवसांपासून म्हणतोय, तर
ज्या दिवशी मला ज्या दिवशी मला मिळेल ना त्या दिवशी मी तुम्हाला सगळ्यांना नक्कीच सांगेल. ठीक आहे, आता
नक्कीच सांगेल. आणि त्यासाठीच आम्ही घेऊन आलो हे सगळं. अंडी आहे, ब्राऊन ब्रेड आहे, ड्रायफ्रुट्स आम्ही जे आणले ते सनफ्लावर सीड्स आणलेत आणि दूध आणलेलं आहे.
आणलेत बरेच.
तर
हा, आणि मग मध्ये कोण मग एक होऊन दे, ते मला माहिती होऊन दे, होणार होणार होणार. मी ते मध्ये मध्ये कोणी <laughs>
आणि हो हो तुम्ही मध्ये मध्ये आम्हाला रिमाइंडर देत राहता, thank you so much, काळजीपोटी देता.
काय
पण जसं आम्ही आधीच्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे की <laughs> हा येस आला की ते सगळं करणारच तुम्हाला, तर प्लीज आमच्या पाठी लागू नका कोणी.
राईट टाइम मला माहित थोडा थोडा चुकून आहे ना जरा, आम्ही दोघं खुश आहोत. ठीक आहे ना, देवाच्या हातामध्ये, जेव्हा होईल तेव्हा होईल. ठीक आहे ठीक आहे,
<laughs> ठीक आहे, ओके. तर ऑन अ सिरियस नोट हा ब्लॉग नाही एंड करायचा आहे, तर पुढे पुढे आपण बॉडी अनालिसिस करू आणि तो रिपोर्ट शेअर करताना मी ब्लॉग कंटिन्यू करेन.
हा नंतर कंटिन्यू करू.
Bye bye.
ठीक आहे,
Next morning.
Good morning सगळ्यांना. तर आज आहे गुरुवार आणि सकाळचे वाजले आहेत साडेनऊ, साडेनऊ पावणे दहा झालेत आणि आम्ही बसलो इथे नाश्ता करायला. तर तुम्हाला आमचा नाश्ता दाखवते. तर हे आहे ओटमील आणि इथे आहेत ब्राऊन ब्रेड आणि चीज स्लाइस.
असं करण्यापेक्षा कॅमेरा अँगल चेंज केला तरी
एक मिनिट मी दाखवते तुम्हाला.
येस, या या मोबाईलमध्ये हे फंक्शन आहे हे मला माहीत नव्हतं, त्याच्यामुळे राहून गेलं.
उलटं फिरवलं
तर या ओटमीलची जी रेसिपी आहे ती आपल्या चॅनलवरती मी नक्कीच टाकलेली आहे. नॉर्मल ओट्समध्ये प्रोटीन पावडर मिक्स करून, पीनट बटर मिक्स करून हे असं ओटमील बनवायचं आणि त्याला हे जे काळे मनुके आहेत त्याने <laughs>
ते टाकायचे, मी स्वतः टाकले ते.
हां ते स्वतः टाकलेले आहेत, दुधामध्ये केलेलं आहे, पाण्यात नाही केलं आहे.
ऍक्च्युली दूध मध्ये केलंय, पाण्यामध्ये नाही केलंय.
तर दिसतंय तर खूप टेम्पटिंग. सर जरा तुम्ही टेस्ट करून सांगाल का?
काय टेस्ट भारीच लागणार आहे त्याच्यामध्ये.
टेस्ट खूप छान लागेल कारण ऑब्व्हियसली जी प्रोटीन पावडर आहे ती चॉकलेट फ्लेवरची आहे आणि डार्क चॉकलेट आहे.
डार्क चॉकलेट आहे,
छान आहे, हां छान आहे.
छान असतंच ते.
ओके, आणि इकडे आमच्याकडे आहे ब्राऊन ब्रेड अँड हे आहे आमचं मिल्की मिस्टचं चीज स्लाइस. तर ब्राऊन ब्रेड आम्ही नॉर्मली म्हणजे खूप कमी घेतो, घे खातो पण अगदी काही फ्रिक्वेंटली असं नाही. पण काल आणलेले ते यासाठी की मला ना टोस्ट सँडविच बनवायचं आहे, तर मे बी आज किंवा उद्याच्या दिवसामध्ये मी टोस्ट सँडविच बनवेन, त्यासाठी मी ब्राऊन ब्रेड घेऊन आली होती.
हम्म.
तर आता हा आमचा नाश्ता आहे, तो आम्ही खाणार आणि त्यानंतर लंचचं काही अजून ठरलं तर बघूया, लंच जेव्हा मी सुरू करेन तेव्हा सांगेन.
आणि हे मस्त लागते
छान लागतंय का?
आता, हे जास्त मस्त लागणार
आता हे जास्त मस्त लागतंय. तर तुमच्याकडे सुद्धा ओट्स असेल आणि तुम्ही असं काही हेल्दी ॲक्टिव्ह तुम्हाला चालू करायचं असेल तर हे नॉर्मल जे ओट्स आपले मिळतात ना ते विथ प्रोटीन पावडर तुमच्याकडे असेल तर तर प्रोटीन पावडर
नसेल. प्रोटीन पावडर ऐका, प्रोटीन पावडर टाकण्याची काही गरज नाहीये सगळ्यांना, सगळ्यांना काही गरज नाहीये.
हां
सिम्पल सांगतो, नॉर्मल हे ओट्स आणायचे, दूध आणायचं, एक पीनट बटर मिळतं चॉकलेटचं, माय फिटनेसचं डार्क चॉकलेट, ते घ्या.
हां माय फिटनेसचं, येस येस,
त्याच्यामध्ये मनुके टाका, बदाम टाका, किंवा नसतील तर थोडंफार काय छोटेफार ड्रायफ्रूट, खजूर ते टाका आणि बना एवढं प्रोटीन.
ड्राय फ्रुट्स, खजूर. हां आणि एक मिनिट, खजूर पण तुम्ही जे छोटे तुकडे करून टाकतात ना ते ओटमीलमध्ये एवढं छान लागतं, कारण मी ते स्वतः खाल्लेलं आहे आणि त्याच्यामुळे ते तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता.
हा हम्म. आणि प्रोटीन पावडरची काही सगळ्यांना गरज नाही, नाही गरज आहे.
गरज नाही आहे, हो येस
म्हणजे असं मी सारखं प्रोटीन मी करतो का मला गरज आहे वर्कआउट, ज्यांना नाही नॉर्मल ते नॉर्मल, म्हणजे जास्त फालतू फॅन्सी करायची गरज नाहीये, जास्त खर्च
नाही आहे, हो. आणि हो, आता ते त्या चॉकलेट फ्लेवरसाठी पीनट बटर, तर पीनट बटर पण म्हणजे डिपेंड की तुम्हाला किती हवा आहे तेवढाच टाका, त्या फ्लेवरसाठी भरपूर जास्त त्याच्यात मिक्स करू नका, कारण पीनट बटरने सुद्धा कोणाला शेंगदाण्याचा पित्ताचा प्रॉब्लेम असेल तर ते मिक्स करू नका जास्त.
नाही, जास्त ज्याला पित्ताचा प्रॉब्लेम असेल हा तर नाही. तर दुसरी गोष्ट आहे का सिम्पल पीनट बटर नसेल टाकायचा, कॅडबरीची कोको पावडर मिळते किंवा कोको पावडर मिळते नॉर्मल. ती कोको पावडर म्हणजे थोडंसं टाका, हलकंसं साखर नसेल टाकायची तर खजूर टाका, खजूर गोड असतात.
खजूर, हां येस.
जर तुम्हाला वेट मॅनेजमेंट करायचं असेल तर भरपूर काही सांगू शकतो, पण <laughs>
सर सर आलेत, अंगात आलेत सर, फिटनेस सर आलेत अंगामध्ये.
पण तेवढा टाइम नाही.
तर चला आमचा आता नाश्ता होईल आणि मग आम्ही
हे बघा, एकदम ठीक झालं आणि टेस्टी लागतं.
एकदम ठीक झालं. येस, आता आम्ही नाश्ता करतो आणि मग ब्लॉग कंटिन्यू करतो. तर मी तुम्हाला रात्री जसं सांगितलं की मी माझ्या जे कराडा स्कॅनची जी माझ्याकडे मशीन आहे बॉडी स्कॅनरची, त्याच्यामध्ये मी शरदचं आणि माझं बॉडी चेकअप करून ते दाखवणार होते तुम्हाला. तर ते रात्री न करण्याचं कारण की आम्ही ठरवलं की रात्री जे पण काही ॲनालिटिक्स येतील ते एवढे एक्झॅक्ट येणार नाही, तर आपण सकाळी उठून करू. आणि त्यासाठी मी ही सकाळी ही जी मशीन आहे, एक मिनिट मी दाखवते तुम्हाला, ही काढलेली आहे. आता कसं माहिती आहे, पाच सहा महिन्यापूर्वी मी ही बोईसरवरून आणलेली, तोपर्यंत ही चालत होती, अगदी येतानासुद्धा चालत होती ही. पण माहिती नाही बोईसर टू अंबरनाथच्या प्रवासात हिला काय झालं, तर ही आता <laughs> सगळे नवीन सेल टाकलेत मी आणि त्या बॅटरीज चेंज करूनसुद्धा मला हे काही चालताना दिसत नाही आहे. तर एकदा मला पुन्हा एकदा दाखवावी लागेल ही. शरदनी सांगितलं की उल्हासनगरला कुठे ह्या मशीन्सचं रिपेअरिंग होतं, तर तिकडे एकदा दाखवलं आणि ही चालू झाली तर मग नक्कीच मला याच्यामध्ये याचं चेकअप करून ते दाखवता येईल. आणि आता काय नाही, अशा पद्धतीने आमचा खूप छान मोठा असा पचका झालेला आहे, पोपट झालेला आहे.
पडलं नाही नाही, मी जिमच्या वेट मशीन मध्ये ट्राय करेन वेट, म्हणजे बीबीएम तर नाही चेक करणार पण
आणि बी एम I आणि ते सगळं नाही चेक होणार, B B M नाही, B M I
sorry B M I B B M याचे थोडा फॉर्म्युला बोलायला लागलो.
B M I check नाही होणार. तर तोपर्यंत दिवसभरात मला काही आर एन डी करता आली तर मी नक्कीच करेन. आणि कारण मी लास्ट टाईम काय केलेलं, त्याच्या बॅटरीच्या इथे आहे ना थोडंफार थोडं जरा त्याच्या स्प्रिंग्स वगैरे हलल्या असतील तर त्यामुळे सुद्धा कधी कधी चालत नाही. तर थोडं करून बघीन एक दोन गोष्टी, जर त्याच्याने चालू झाल्या तर मग चांगलंच आहे, नाहीतर मग मला उल्हासनगरला जाऊन रिपेअरिंग करावं लागेल. आणि त्यामुळे आता काही मला हे सगळं दाखवता येणार नाही. Okay
Okay, thank you for watching.
<laughs> आणि काय आता म्हणजे मूड ऑफच झाला, कारण आम्ही खूप एक्सायटेड होतो की चालू होईल तर जरा थोडं बघता येईल काय आहे पॅरामीटर्स काय नाही, कारण खूप टाईम झाला. त्याच्या आधी शरदचं एकदा चेकअप केलं होतं, I think लॉकडाऊनमध्ये असताना, हां आम्ही बोईसरला राहत होतो तेव्हा.
ते बोईसरला.
तर आता हे नक्कीच मी लवकर रिपेअर करीन आणि आम्ही चेक करू तेव्हा मग मग पुन्हा दाखवूच. तर आता ह्याच नोटवरती हा व्लॉग मी इथे एंड करते आणि भेटूया आता उद्याच्या किंवा पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye bye.